धन्वंतरी देवाची संपूर्ण माहिती. धन्वंतरी हे हिंदू धर्मातील आरोग्य व आयुर्वेदाचे देव मानले जातात. ते वैद्यकशास्त्राचे जनक असल्याचे मानले जाते. समुद्रमंथनातून प्रकट झालेल्या धन्वंतरी देवांचे हिंदू धर्मात महत्त्वपूर्ण स्थान आहे. देव आणि दानवांनी अमृत प्राप्त करण्यासाठी समुद्रमंथन केले, ज्यातून धन्वंतरी देव प्रकट झाले. धन्वंतरी अमृताचा कलश घेऊन आले, त्यामुळे त्यांना अमृतदेव मानले जाते. धन्वंतरी यांचे चार हात आहेत. त्यांच्या एका हातात अमृताने भरलेला कलश, दुसऱ्या हातात औषधी वनस्पती, तर इतर हातात शंख व चक्र असते. त्यांचे तेजस्वी रूप आरोग्य व सौंदर्याचे प्रतीक आहे. धन्वंतरी यांना आयुर्वेदाचे जनक मानले जाते. त्यांनी माणसांना आयुर्वेदाच्या माध्यमातून निरोगी जीवन कसे जगायचे हे शिकवले. धन्वंतरींनी आरोग्यासाठी आवश्यक असलेल्या औषधी वनस्पती आणि त्यांचा उपयोग शिकवला. आयुर्वेदातील पंचकर्म व शुद्धीकरण पद्धती त्यांच्याशी संबंधित मानल्या जातात. दिवाळीच्या आधीच्या त्रयोदशीला धन्वंतरी जयंती साजरी केली जाते. या दिवशी वैद्यक आरोग्य आणि दीर्घायुष्य प्राप्तीसाठी धन्वंतरीची पूजा करतात. धन्वंतरी यांची आरोग्य व निरोगी जीवनासाठी उपासना केली जाते. अनेक हॉस्पिटल्स आणि आयुर्वेद केंद्रांमध्ये धन्वंतरींची मूर्ती असते. धन्वंतरींच्या उपदेशांवर आधारित आयुर्वेदाची संकल्पना जगभरात पसरली आहे. औषधीयुक्त जीवनशैलीसाठी धन्वंतरींचे मार्गदर्शन आदर्श मानले जाते. सध्याच्या काळात धन्वंतरींच्या शिकवणुकीवर आधारित उपचार पद्धतींना प्राधान्य दिले जाते. आयुर्वेदाने अनेक दीर्घकालीन आजारांवर उपचार दिले आहेत. धन्वंतरींच्या पूजेमुळे आरोग्य उत्तम राहते आणि दीर्घायुष्य लाभते. त्यांच्या मंत्राचा जप मनशांती व तणाव कमी करण्यासाठी उपयुक्त आहे. त्यांच्या उपदेशांमुळे शारीरिक व मानसिक आरोग्य सुधारते. ओम नमो भगवते महासुदर्शनाय वासुदेवाय धन्वंतरये. अमृतकलशहस्ताय सर्व भयविनाशाय सर्व रोगनिवारणाय त्रिलोकपथाय त्रिलोकनाथाय श्री महाविष्णू स्वरूपाय श्री धन्वंतरी स्वरूपाय श्री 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 औषधचक्र नारायणाय नमः. धन्वंतरी यांचे जीवन आणि उपदेश आरोग्य, औषधी आणि आयुर्वेदांच्या महत्त्वावर भर देतात. त्यांची पूजा केल्याने केवळ शरीरच नव्हे तर मानसिक आरोग्यही सुधारते. त्यांचा आदर्श घेतल्यास आरोग्यमय जीवन जगता येते. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.